नागपूर पूर्व भागातील सततच्या लोड शेडिंगला कंटाळून अखेर सामान्य जनतेचा संयम सुटलाय आणि त्यांनी वीज वितरण तक्रार निवारण केंद्राच्या कनिष्ठ अभियंता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. आश्वासन खूप ऐकलीत आहे, आता कृती हवी आहे, अशी संतप्त मागणी नागरिकांकडून होत आहे. नागपूरच्या पूर्व भागात गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार होणाऱ्या लोड शेडिंगमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत वारंवार महाराष्ट्र राज्य वीज वितरण तक्रार निवारण केंद्राकडे तक्रार करण्यात आल्या होत्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. शेवटी संतप्त नागरिकांनी थेट कनिष्ठ अभियंता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडले आहे. महिलांसह वृद्ध आणि तरुण नागरिकांनी वीज आहे का, सत्ताधाऱ्यांची झोप केव्हा उडेल अशा घोषणा देत संतप्त आवाज उठवलाय. या आंदोलनात नागपूर पूर्वमधील विविध परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. अनेकांनी आपली संतापयुक्त व्यथा थेट अधिकाऱ्यांना सांगत प्रश्न विचारलेत.
मोठ्या बिल्डिंग आता बनवून राहिल्या, त्याला तुम्ही लोड देऊन राहिले. तुम्ही नंतर आम्हाला आमच्या समोर तुम्ही त्या प्रायव्हेटवाल्याला मोठे मोठे गड्डे करून ते केबल खोदून तुम्ही हे देऊन राहिले. आता नवीन नवीन बिल्डिंग आले, खोदून हे करून राहिले. तुम्ही पहिले तर केबल टाकता. वर्धमान नगरवाल्याला बोलवा, वर्धमान नगरवाला बोलवा. नाही, वर्धमान नगरवाला बोलवा, बोलवा आणि सांगतो तुम्हाला. विषय मोठा आहे, मागं सांगतो तुम्हाला. हां हां, तो गांधीबाग डिव्हिजन आहे, त्याला बोलवा. म्हणून तुम्ही गड्डे केबल खोदता, केबल खोदता, केबल तोडता, केबल ते रजिस्ट्रेशन करत नाही तुम्ही लोक.
आम्ही काय दोषी आहोत? मुलांचे अभ्यास, वृद्धांचे आरोग्य सगळं धोक्यात आलंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वीज वितरण कार्यातील कनिष्ठ लिपिकांनी आंदोलकांशी चर्चा करत पुढील 15 दिवसात लोड शेडिंगच्या समस्येवर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. मात्र नागरिकांनी ठामपणे सांगितलंय, जर वचन पाळलं नाही तर यापेक्षा तीव्र आणि मोठं आंदोलन होणार.
ये जो हिरवी नगर जो पावर स्टेशन है हमारा, जो पूर्व नागपुर का भाग है, चिंतेश्वर एक एमएसईबी पावर हाउस आता है, एक गंगाबाई घाट आता है, एक वर्धमान नगर आता है, एक वाठोड़ा आता है, एक नेताजी नगर आता है. ऐसे 5-6 पावर स्टेशन मिलकर पूर्व नागपुर का पूरा भाग चलाते हैं. और पूर्व नागपुर में ये सबसे ज़्यादा तकलीफ वाला भाग हो गया है कि 3-4 महीनों से लगभग सतत दोपहर को, सवेरे, शाम, रात को बेरात और इतनी लाइन जा रही है 3 महीने से कि लोग हलाकान हो गए, बच्चे हलाकान हो गए, बुजुर्ग हलाकान हो गए. और इसके कारण आज ये वातावरण बिगड़ा. पब्लिक ने, मैं ज़्यादा नहीं था डेपुटेशन देना करके, पर पब्लिक मेरे घर पर रोज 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 ये मांगने लेकर आती थी और मैं आज पब्लिक के साथ में यहाँ पर पहुँचा हूँ, क्योंकि जो जन समस्या है, जन समस्या का निवारण करना होना चाहिए. और गवर्नमेंट ने 50 करोड़ रुपए देने के बाद में भी एक काम नहीं हो रहे, तो ये मुझे बहुत अफसोस लग रहा है. अभी इन्होंने बोला है कि सबस्टेशन अभी नया वाला श्री कृष्ण नगर में चालू किया है, तो आधा लोड इधर का इधर हो जाएगा और उससे लोगों को फायदा होगा. तो अभी देखो, 15 दिन का समय इन्होंने मांगा है, 15 दिन के बाद हम बड़ा आंदोलन करेंगे.
वीज ही मूलभूत गरज आहे, ती मिळाली नाही तर संताप ओघळलाच पाहिजे.
नागपूर पूर्व भागातील हे आंदोलन केवळ सुरुवात आहे की आणखी मोठ्या लाटेची चाहूल, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.